हॅलो, सगळे कसे आहात? श्री स्वामी समर्थ. तर इथे बघू शकता, मी नेहमी सांगत मला ऑर्डर आली, ऑर्डर आली. ते एके ऑर्डरसाठी मला व्हेज दम बिर्याणीची ऑर्डर आली होती. 3 किलो व्हेज दम बिर्याणीची ऑर्डर हे आहे आणि खूप सुंदर असं तयार झालेलं होतं ऑर्डर. ते इथे बघू शकता, मी सगळ्या भाज्या घेतले, फ्लावर, शिमला मिर्च, फरसबी, गाजर, बटाटा, टमॅटो, बारीक चिरलेला कांदा, उभा चिरलेला कांदा आणि वाटाणे आणि पुदिना, अद्रक, लसूणची पेस्ट घेतलेली आहे. इथे मी गॅसवर आधीच तेल तापत ठेवलं होतं स्लोमध्ये. तर तुम्हाला दाखवते आपल्याला तेल कसं गरम हवं असेल. आपल्याला तेल असं व्यवस्थित गरम हवं आहे. त्याच्यात मी एक फ्लावर टाकून तुम्हाला दाखवलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जेव्हा भाजी तळायची असेल तेव्हा गॅसची फ्लेम ही आपल्याला स्लो ठेवायची असते. तुम्ही भाजी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम फास्टसुद्धा करू शकता. तर इथे फ्लावर आपल्याला करपवायचे नाही आहे. जेव्हा ते ब्राऊन होतो, लाईट ब्राऊन झालं, तुम्ही बघू शकता असं लाईट ब्राऊन झालं की आपल्याला हे फ्लावर काढून घ्यायचं आहे सगळी. तर अशा प्रकारे आपण सगळ्या भाज्या तळून घेणार आहोत. जर तुम्ही आधीच असं तयारी करून ठेवली तर व्हेज दम बिर्याणीला जास्ती वेळ लागत नाही. ते की मी या जागी फरंज बीन्स घालते. फरंज बीन्ससुद्धा आपल्याला करपवायचे नाही. जेव्हा ती एकदम सॉफ्ट होऊन जाणार तेलात तळताना तेव्हा आपल्याला काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते सुद्धा. आणि या जागी आपल्याला गाजरसुद्धा असं सॉफ्ट तळून घ्यायचं आहे. मी व्हिडिओ थोडीशी फास्ट केली, ज्यानी तुम्हाला जास्ती मोठी व्हिडिओ मी नाही केलेली आहे. तर या जागी मी बटाटे घालते तळायला. तर आपल्याला बटाटेही पण हे सुद्धा ब्राऊन तळून हवं आहे. तुम्ही बघू शकता, बटाटे जास्ती पण ब्राऊन तळले तरीही त्याचा टेस्ट खूप छान येतं तळल्यानंतर. ते या जागी मी शिमला मिर्च घालते. शिमला मिर्च थोडीशी ओलसर असते, तर ते आपल्याला कसं ओळखता येईल की शिमला मिर्च फ्राय झालेली आहे, तर शिमला मिरची जी वरची कोटिंग असते ही थोडीशी सॉफ्ट होऊन जाते. तर तेव्हाच आपल्याला शिमला मिर्च काढून घ्यायचं आहे. बरेच लोकं बिर्याणीमध्ये शिमला मिर्च हे कच्चे घालतात, पण मी सगळ्या भाज्या तळून अगदी घेतलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा माझी व्हेज दम बिर्याणीची व्हिडिओ तुम्हाला कशी, रेसिपी कशी वाटली. ते शेवटला मी जो आहे भाज्यांमधला वाटाणा तळून घेतो, तर मी अशा प्रकारे वाटाणे तळते, ज्याच्याने तेलात अख्खं सोडलं वाटाणा तर अंगात उडण्याची शक्यता असते अंगावर. ते की माझं वाटाणासुद्धा तळून झालं. ते इथे मी आता लास्ट जे आहे मी कांदा बरिस्तासाठी ज्याला आपण बरिस्ता बोलतो, म्हणजे कांदा फ्राय करून घेणार आहोत बिर्याणीसाठी. तर इथे मी सगळं कांदा तेलात घालते तळण्यासाठी. कांदासुद्धा आपल्याला करपवायचा नाही आहे. जेव्हा ते क्रिस्पी आणि ब्राऊनच झालं की तेव्हा आपल्याला ते सगळं कांदा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. हे नवीन लाल कांदा आहे, तुमच्याकडे जर जुनं कांदा असेल तरीही चालेल.
ते की तुम्ही बघू शकता आपल्याला कांदा कसं हवं असेल तळून, तर हे एकदम असं ब्राऊन झालं की तेव्हा आपल्याला हे तेलातून काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी सगळे कांदा तळून घेतलेला आहे आणि काढून घेते तेलातून. नंतर हे तेल आपल्याला फोडणीसाठी भाजीला काम येईल, आपल्याला यूज करायचं आहे. तर एक मी जे भात मी तुम्हाला दाखवला, तर मी आधीच भात धुवून भिजत ठेवला होता, त्याची व्हिडिओ मी नाही करू शकली, सॉरी. तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपल्या भाज्या जे सगळे होते ते आपली सगळी तळून झाली. मी व्यवस्थित सगळं एक एक तळून काढलं आहे. तर आधी आपण ही सगळी भाजी मिक्स करून घेऊया. तुम्ही अशाच प्रकारे व्हेज दम बिर्याणीसाठी किंवा व्हेज बिर्याणीसाठी तळून भाजी घ्या, खूप सुंदर बिर्याणी होते आणि बिर्याणीची चवसुद्धा सुंदरच होतो. एक मी चवीपुरता मीठ घातलेला आहे, 2 चम्मच मी हळद घालते आहे. आपण ह्याच्यात सगळं म्हणजे जास्ती मसाला नाही घालणार, मॅरिनेट होण्यासाठी आपण मसाले घालणार आहोत. ठीक आहे, मी माझा घरगुती मालवणी लाल तिखट घालते, मालवणी मसाला घालते, सॉरी. ठीक आहे, मी बादशाहचा व्हेज बिर्याणीचा मसाला घेतलेला आहे. तुम्ही ह्या जागी सुहाना, एव्हरेस्ट कुठलाही मसाला घेऊ शकता. मी जास्ती मसाले नाही यूज करत. मी जे काही जर मी कुठली रेसिपी करत असेल त्यासाठी जे लागणारा मसाला असेल ते, नाहीतर मी माझा घरचा मालवणी मसाला जे मी घरातच करते ते मसालाच मी फक्त यूज करते. आणि हळद या जागी मी 700 ग्राम दही मी फेटून घेतलेला होता, ते सुद्धा मी घालते आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि या भाजीत जे तळलेले भाज्यांमध्ये आपण मीठ मसाला घातला आहे ते सगळं मिक्स करून दहीमध्ये मिक्स केल्यानंतर आपण ह्याला थोडा वेळ ठेवूया. तर ह्याच्यात जे मी पुदिना, अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट केली होती ते सुद्धा घालते. तुम्ही फोडणीच्या वेळीसुद्धा घालू शकता किंवा असंसुद्धा घातलं तरीही चालेल. आणि मिक्स केल्यानंतर आपण हे अर्धा ते 1 तास मॅरिनेट ठेवून, तुम्ही जेवढा वेळ मॅरिनेट करून ठेवणार तेवढी भाजी खूप सुंदर अशी तयार होते. ते एक मी टोप घेतला आहे, जे तळलेला भाज्या तळल्या होत्या तेलसुद्धा यूज केलं, तेच तेल यूज केलेलं आहे. शहाजिरा घातलं आहे मी फोडणीला आणि सगळे खडे गरम मसाले, दालचिनी, लौंग, काली मिरी, तेजपत्ता ते घेतलं आहे खडे गरम मसाल्यामध्ये. बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. तुम्ही ह्या जागी कांदा मोठा लांबसुद्धा कापून घेऊ शकता. मी एक एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा ब्राऊन झाल्यावर मी सगळे मसाले घालणार आहे. कांदा जेव्हा ब्राऊन झाला आणि मी मसाले सगळे घातले त्याची व्हिडिओ मी नाही काढू शकली. ते की मी कुठलाही वेगळा मसाला नाही घातला जे तुम्हाला मी व्हिडिओत नाही दाखवलं. तर जे मी मसाला भाज्यांमध्ये मिक्स आहे ते सेम मसाला मी कांद्यामध्ये घातलेला आहे फोडणीत आणि त्यात मी फक्त काश्मीरी मसाला पण यूज केलेला आहे.
ते की टमाटोसुद्धा घातला आणि टमाटो सॉफ्ट झाल्यानंतर आपण जे मॅरिनेट केलेलं भाजी होतं ते 5 ते 10 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. तळल्यामुळे भाजी हे लवकरच तयार होते, जास्त वेळ लागत नाही शिजायला. ते की तुम्ही बघू शकता मी शेगडीवर भातसुद्धा उकळायला ठेवले होते, आपले भात तयार आहे. तर अशा प्रकारे मी सगळी तयारी आधीच करून ठेवली होती, जे बिर्याणी लागणारे कलर्स, पुदिना, बरिस्ता. तर अशा प्रकारे मी थर लावून घेतला आणि बिर्याणी दम करायला ठेवली. थरची व्हिडिओ मी नाही करू शकली, पण मी असं दम दिला होता, त्याची भाप खूप सुंदर येत होती. नंतर मी परत कोळशाचा भापसुद्धा दिला. कोळशावर मी 1 चमच तूप घातलं आणि खूप सुंदर असा भाप दिला. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि मला सांगा की माझ्या ऑर्डरची बिर्याणी तुम्हाला कसं वाटली, 3 किलो व्हेज दम बिर्याणी. तर व्हिडिओ आवडली असेल तर like, share, subscribe. Thank you for the watch. आणि असं माझी 2 टोपात मी 3 किलो व्हेज बिर्याणी तयार केली.